राम मंदिरासाठी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची निवड करण्यात आलेली आहे आणि कर्नाटकातील मैसूर इथले प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी साकारलेल्या मूर्तीची निवड करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. 37 वर्षीय अरुण योगीराज हे कर्नाटकचे प्रसिद्ध मूर्तिकार योगीराज शिल्पी यांचे पुत्र आहेत आणि अरुणचे वडील हे वाडियार घराण्यांच्या महालांमधील कलाकुसरीच्या कामासाठी प्रसिद्ध आहेत. अरुण यांनी 2008 मध्ये मैसूर विद्यापीठातून एमबीएची डिग्री घेतली आणि अरुण योगीराज यांनी सुभाषचंद्र बोस यांची 30 फूट उंचीची प्रतिमा बनवली होती. या प्रतिमेला इंडिया गेटवर अमर जवान ज्योती स्थळाच्या मागे स्थापित करण्यात आलेला आहे आणि या लोकार्पणादरम्यान पंतप्रधान मोदींनी योगीराज यांचं तोंड भरून कौतुक केलं होतं. याबरोबरच अरुण योगीराज यांनी केदारनाथमध्ये आदी शंकराचार्यांची देखील 12 फुटाची प्रतिमा बनवली होती. आणि आता एक मोठी बातमी, राम मंदिराबाबत आज भाजप